कोलोली येथे श्री गाडाई देवी नवरात्र उत्सव आजपासून सुरू झाला असून या उत्सवामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीने नऊ दिवस जागर आयोजित करण्यात आलाय. तर पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथील श्री गाडाई देवी नवरात्र उत्सवात सुरुवात झाली असून ग्रामपंचायतीच्या वतीने नवरात्र उत्सवामध्ये भाविकांना नऊ दिवस जागर करण्यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन केले आहे. कोलोली गावातील नवरात्र उत्सव हा परिसरातील एकमेव सर्वात मोठा उत्सव असून या उत्सवाला गावातील त्याचबरोबर गावाबाहेरीलही सुवासीन माहेरवाशीन येत असतात. नऊ दिवस रात्री बारा वाजेपर्यंत जागरण व्हावे या उद्देशाने ग्रामपंचायतच्या वतीने दररोज वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन देखील केले जाते. यामध्ये झिम्मा फुगडी, देवी देवतांच्या गाण्यावर रेकॉर्ड डान्स स्पर्धा, शाहिरी गाणे, कीर्तन, भजन याचा समावेश असून सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन उपसरपंच प्रकाश पाटील यांनी केले.
गाडाईदेवी नवरात्रोत्सव आजपासून सुरू होत आहे. तीन ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर अशा पद्धतीचा दहा दिवसाचा नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम आहे. या काळामध्ये भजन, कीर्तन, त्याचबरोबर महिलांच्यासाठी झिम्माफुगडीच्या स्पर्धा, विविध कलागुणदर्शन, शाहिरी गाणं यासारखे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. याचबरोबर इथं एक दिवस ऐनवड्याला पालखी जाते, एक दिवस भैरीखिंडीमध्ये पालखी जाते. भैरीदेवासाठी त्या दिवशी सासनकाठ्या असतात आणि गावातले सर्व लोक मनोभावे या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि अगदी शांततेमध्ये नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम ग्रामपंचायत कोलोली, समस्त ग्रामस्थ कोलोली आणि गाडाईदेवी व्यवस्थापन समिती कोलोली यांच्या वतीनं पार पाडला जातो.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.